मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं the magical वाटसरू चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. सातारापासून दहा किलोमीटर अंतरावर हे सुंदर ठिकाण आहे. निसर्गाची मुक्त उधळण, जाताना लागणारे जंगल आणि जंगलातील पक्ष्यांचा आवाज मन प्रसन्न करतात. पाटेश्वराचे वैशिष्ट्य म्हणजे लेण्यांमध्ये आणि मंदिरामध्ये विविध आकारात प्रकारात कोरलेल्या अगणित शिवपिंडी. येथे बोटाच्या पेरा एवढ्या लहान आकारापासून ते अंदाजे चार फूट उंचीच्या पिंडी पाहायला मिळतात. अशी विविधता पिंडींच्या कोरीव कामातही आपल्याला बघायला मिळते.
आपण आज पोहोचलोय फायनली पाटेश्वरला, जे की सातारपासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. सातारपासून देगावकडे जाताना देगावच्या मागच्या बाजूला हे पाटेश्वर लेणी आहेत. तर चला तर मग पुढे आपण बघूयात.
अर्धा रस्ता असा आहे हा, आणि काय काही ठिकाणी पुढे वर पायऱ्या आहेत. जास्त नाही अंतर आहे, फक्त दीड ते दोन किलोमीटर अंतर आहे फक्त चालायचं.
करायचं ऑप्शन नाही कारण काय
तिथून पुढे आल्यावर हे लगेच पहिलं गेट लागतं, ह्याच्यावर सगळी माहिती दिली अशी. आणि त्या गेटमधून आत आल्यावर हे अशा पायऱ्या लागतात.
गेटपासून सरळ पुढे आल्यानंतर ना आपल्याला गणपतीची रिद्धी आणि सिद्धी अशी सुंदर अशी मूर्ती असलेली आढळते.
चला आता पुढे जाऊया.
या ठिकाणी जाताना खूप उशीर करून संध्याकाळी जाऊ नये, कारण इथे जंगल असल्याने वन्य प्राणी सुद्धा आहेत. पाटेश्वराची लेणी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील लेणी आहे. सातारा शहरापासून दहा किलोमीटर वर देगाव हे गाव आहे. या गावाच्या मागे असलेल्या बामणोली डोंगर रांगेतल्या एका डोंगरावर पाटेश्वराचे मंदिर व लेणी आहेत. यांची समुद्रापासून उंची तीन हजार पंचवीस फूट आहे.
पोचलोय आता. इथे एक कुठलं तरी तळ आहे, ते तळ बघूया.
डोंगरावर सुरुवातीला कमळांनी भरलेली विश्वेश्वर पुष्करणी आहे.
त्या तळापासून तळ्यापासून पुढं आल्यावर तिथून लेफ्ट मारायचं.
या पाटेश्वराच्या मंदिरानंतर पुढे पाच लेण्यांचा गट असलेले बळीभद्र मंदिर लेणे आहे.
रस्ता पूर्ण हे झाला आहे, त्यामुळे तुम्ही येताना जपून यावे. इथं ह्याच्या ह्याच्यात इथे ती सगळ्यात मोठी पिंड आहे. हां,
पाणी असं
पाणी जास्त आहे ह्यात.
होय का?
हो, पूर्ण पाण्यातलं आतलं हे दिसतंय. मस्त अशी पिंड बघायला भेटते इथं. असा नंदी बसलेला दिसतोय.
या लेण्यात मानव व बैल यांची एकत्रित अशी अग्निवृषची अप्रतिम मूर्ती आहे. या मूर्तीला सात हात असून हातात आयुधे व मुद्रा कोरलेल्या आहेत. समोरून पाहिल्यास मूर्ती दाढीधारी माणसाची दिसते, तर बाजूने पाहिल्यास चेहऱ्यात नंदी बैल दिसतो. हा आभास साधण्यासाठी दाढीमध्ये दोन खाचा कोरलेल्या आहेत. त्या बैलाच्या नाकपुडीसारख्या दिसतात. या अग्निवृष मूर्तीचे सौंदर्य, प्रमाणबद्धता व शिल्पकाराची कल्पकता अद्भुत आहे. याशिवाय या लेण्यात भालचंद्र शिवाची व ब्रह्मदेवाची मूर्ती कोरलेली आहे. याच लेण्यामध्ये एके ठिकाणी शंकराच्या पिंडीऐवजी दोन कुंभ कोरलेले आहेत. याचबरोबर एकमुखी, चतुर्मुखी, सहस्त्रमुखी अशा अनेक प्रकारातली शिवलिंगेही कोरलेली आहेत.
ह्यात पण पिंड बघायला भेटते. इथे एक अशी तुटलेली दीपमाळ बघायला भेटते, बारकीची नंदी.
बळीभद्र लेण्यानंतर वराडघर हा तीन लेण्यांचा समूह आहे. त्यातील प्रमुख लेण्यातील पूर्वेच्या भिंतीवरील शिल्पपटात पार्वतीची मूर्ती व बाजूला नऊशे बहात्तर शिवलिंगे कोरलेली आहेत. नऊशे बहात्तर ही संख्या देवाची एकशे आठ प्रत्येक पीठाची नऊ वेळा पूजा करण्याचा संकेत दर्शवतात.
मस्त असं कोरीव काम केलंय. इथून असं आत आल्यावर पूर्ण हे बघा कसं आहे. तर यातल्या ह्याच्यात आता जाऊ दुसऱ्या ह्याच्यात. हे असे मोठे एक शिवलिंग भेटते आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या पिंड काढलेल्या आहेत.
इथे दोन पिंडी आहेत अजून. पूर्ण असं शांततेचं वातावरण आहे आणि गारवा आहे पूर्ण. जिथून मगाशी आपण लेफ्ट मारला होता, आता तिथून राईट मारायचं, वर जायचं मेन मंदिरात.
त्यानंतर पुढे पुष्करणी जवळूनच पायऱ्यांचा मार्ग पाटेश्वर मंदिराकडे जातो. या मार्गावर दोन शिवलिंगे आहेत. यातील एका पिंडीवर मध्यभागी मुख्य शिवलिंग व बाजूने अडुसष्ट शिवलिंगे कोरलेली आहेत.
मंदिरात आज येतात नंदीचं दर्शन होतं पहिलं. ही अशी सगळ्यात मोठी शिवलिंग, हनुमानाची मूर्ती आहे. आता जाऊया आत. हा असा मंदिर परिसर आहे.
मुख्य मंदिरात आल्यानंतर आपल्याला ह्या दोन दीपमाळी बघायला मिळतात. त्यानंतर पुढे गेलो की आपल्याला नंदीचे नंदी बघायला मिळतो आणि त्यानंतर आपल्याला मुख्य शिवमंदिर आतमध्ये बघायला मिळते.
मंदिराच्या इथे नंदी भगवानची सुंदर मूर्ती आहे. तसेच या मंदिरातील नंदी खूप कोरीव आहे. मंदिरामध्ये विलक्षण शांतता आणि शक्ती आहे. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात शंकराची खूप सुंदर ध्यान रूपातील मूर्ती आहे. इथला इतिहास म्हणजे पाटेश्वराची हिंदू लेणी कधी आणि कोणी खोदली हे अज्ञात असले तरी पाटेश्वराचे मंदिर अकराव्या शतकात सरदार अनगाळ यांनी बांधल्याचे ज्ञात आहे. याशिवाय या लेण्यात दशावतार, अष्टमातृका, माहेश्वरी, नवग्रह, शेषशाही विष्णू, महिषासुरमर्दिनी, कार्तिकेय, चामुंडा इत्यादी शिल्पेही पाहायला मिळतात. पाटेश्वराचे मंदिर हे स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिरातील दगडात कोरलेला नंदी व चार फुटी उंच शिवलिंग याची प्रमाणबद्धता व त्यावरील तकाकी पाहण्यासारखी आहे.